नमस्कार मित्रांनो, राज्यात एकोणीसशे शहात्तर पासून गोहत्येवर बंदी आहे. राज्य सरकारने चार मार्च दोन हजार पंधरा पासून संपूर्ण गोवंश हत्या बंदी कायदा लागू केलेला आहे. त्यामुळे गाय, बैल, वळू, खोंड, कालवड हे सर्व गोवंशही कायद्याच्या कक्षेत आलेले आहेत आणि आता तर देशी गाईला गोमाता म्हणून दर्जा देण्यात आलेला आहे. या कायद्यानुसार राज्यात गोवंशाची कत्तल करण्यास सक्त मनाई आहे. या सर्व गोष्टीमुळे राज्यातील गोसेवा आयोगाच्या म्हणण्यानुसार सात जूनला राज्यात मुस्लिम समाजाच्या सणासाठी म्हणजे बकरी ईद सण साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात जनावरांची कत्तल करण्यात येत आहे. म्हणून अधिनियमाचे उल्लंघन होऊ नये म्हणून राज्यातील बऱ्याच बाजार समित्यांना जनावरांचे बाजार बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. विविध गावांमध्ये गुराचा बाजार भरणार नाही यासाठी गोवंश बाजार बंद करण्यात आले होते. पण राज्य शासनाकडून गोसेवा आयोगाला बाजार बंद ठेवण्याचा निर्णय न घेता देशी गायीची विक्रीवर या कालावधीत बंदी असावी असे आदेश दिले आहेत. पण राज्य शासनाकडून गोसेवा आयोगाला बाजार बंद ठेवण्याचा निर्णय न घेता देशी गायींच्या विक्रीवर या कालावधीत बंदी असावी असे आदेश दिले येत आहे. म्हणजे या कालावधीत देशी गायीची विक्री बंद असणार आहे. पण पशुधन हा ग्रामीण अर्थकारणातील एक महत्त्वाचा घटक आहे. एक आठवडा बाजार बंद राहिल्यामुळे शेतकऱ्याचे नुकसान होणार आहे. ते कसे? समजा एखाद्या शेतकऱ्याने गाभण गाय पाच ते सात दिवस जवळ आल्यावर विक्री करण्याचे ठरवलेले असते. म्हणजे अगदी जवळ आलेल्या गायीला चांगल्या प्रकारचा भाव मिळतो. शिवाय ती गाय कास मोठी केली असल्यामुळे अथवा तब्येतीत चांगली झाल्यामुळे आकर्षक दिसते. म्हणजे आपोआपच गिरायकाची नजर त्या गायीवर जाते आणि विक्री करणाऱ्या शेतकऱ्याला त्या पशुधनाचे चांगले पैसे मिळतात. पण बाजार बंद तेही एक आठवडा, त्यामुळे अशा शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. त्या गायीने वासरू दिल्यानंतर त्या गायीची किंमत कमी होते, कारण नंतरचा व्यवहार हा दूध काढून देता का किंवा दुधाला बांधून देता का असा असतो. त्यामुळे त्या गायीची थोडीशी किंमत कमी होते. नऊ महिने जोपासलेले त्या गाभण गायीच्या विक्रीतून चांगले पैसे मिळतील अशी अपेक्षा करणाऱ्या शेतकऱ्याचा यामुळे हिरमोड झालेला आहे. आता प्रश्न असा आहे की जर गोवंश हा वाढतच गेले तर दोनाचे चार, चाराचे दहा असे वाढतच जातील, मग दुधाला भाव कसा मिळेल? यापेक्षा राष्ट्रीय पातळीवर भारतातून किती टन गोमांस निर्यात होते ते पाहावे. सामान्य शेतकऱ्याचे नुकसान करून गोसेवा होत नसते, तर गोमांस तयार करणाऱ्या कंपन्या शोधून बंद कराव्यात आणि भाकड जनावरांसाठी शासनाकडून गोशाळा उघडाव्यात असे वाटते. धन्यवाद.